नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्तानं नाशिक जिल्ह्यात तथा महाराष्ट्रातील नामवंत वृत्तपत्र नाशिक लोकल यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तानं विशेष अंक तयार करून सामाजिक बांधिलकी आणि सर्वसामान्यांपर्यंत आंबेडकरी चळवळीचा इतिहास व माहिती पोहोचवण्याचं कार्य संपादक सतीशभाऊ रुपवते सातत्यानं करत असतात. या प्रसंगी या विशेष अंकाचं उद्घाटन मंगळवार दिनांक 1/4/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता लायन्स हॉल, जुनी पंडित कॉलनी, शरणपूर रोड, नाशिक इथं संपन्न झालं. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी न्यायाधीश, प्रमुख अतिथी निरंजन टकले, किरणकुमार चव्हाण, त्याचप्रमाणे अशोक पांडे, संपादक राज्य न्यूज यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या प्रसंगी सामाजिक बांधिलकी असणारे तसंच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी नाशिक जिल्हा प्रमुख व माननीय पक्षप्रमुख अण्णासाहेब शिंदे व युवा नेतृत्व भैयासाहेब इंदिसे यांच्या नेतृत्वानं कार्य करीत असलेले तसंच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे बुद्धवासी उत्तम भीमराव पगारे यांचे चिरंजीव अर्थात वारसा जपणारे व त्यांच्या कार्यानुसार कार्य करणारे आदेशभाऊ पगारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं औचित्य तसंच त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना नाशिक लोकल वृत्तपत्र विशेष अंकाच्या प्रकाशन आरती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आणि त्यांना समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यांचा शाल, श्रीफळ तसंच स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि त्यांना या प्रसंगी शुभेच्छाही देण्यात आल्या. त्यांच्या या कार्याचा विविध प्रकारच्या माध्यमातून बौद्ध समाजाचे तसंच इतर समाजाची सेवा घडवण्याचं कार्य सातत्यानं करीत राहावं अशी या ठिकाणी त्यांना पुरस्कारानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रमाणे त्यांना सर्व थरामधून शुभेच्छांचा वर्षाव होत असून या ठिकाणी माहिती देण्यात आली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.